नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आता डहाणूमध्ये आहे. बघू शकतो आपण, हे जे रस्त्यावर बसलेली जी जनावरं आहेत, या जनावरांच्या गळ्यामध्ये एक रेडियम पट्टा टाकण्यात आलेला आहे, जेणेकरून रात्रीच्या वेळी रस्त्यावरून हे वाहन चालकांना दिसावेत. अतिशय सुंदर आणि स्तुत्य असा हा उपक्रम आहे, ज्याने कोणी केला असेल. आता ही गाईची दोन लहान वासरे आहेत, त्यांच्या गळ्यात पट्टा आपण बघतोय, जो रेडियमचा आहे, जो रात्रीच्या वेळी चमकू चमकू शकतो लाईट पडल्यानंतर. बघू शकतो आपण, या गाईच्या गळ्यात सुद्धा हा रेडियम पट्टा टाकण्यात आलेला आहे. ही जी जनावरं आहे ही मोकाट जनावरं असून ही रस्त्यावर रात्री बसून असतात, ते उठत सुद्धा नाहीत. तर डहाणूमधील ज्या कोणी हा उपक्रम हाती घेतला आहे, असंच सर्वत्र पालघर जिल्ह्यात हे व्हायला पाहिजे. पालघर, बोईसर वगैरे या सर्व ठिकाणी अशीच मोकाट गुरे आपल्याला पाहायला मिळतात. मागील काही दिवसामध्ये आपण बघितलं असेल, अ, घोड्याच्या धडकेमुळे किंवा गाय आडवी आली म्हणून अपघात झाल्याचं आपण बातम्यांमधून पाहिलं असेल. गुरं आहेत बघा, ही रस्त्यावर फिरतायत. तर अपघात घडू नये म्हणून हा अतिशय चांगला उपक्रम ज्या कोणी हाती घेतला आहे त्याचं सर्वात आधी अभिनंदन आणि आभार.